शेकापचे नेते Jayant Patil पत्रकार परिषद घेतात, थेट जाऊया.
मी तसाच न भेटता त्यांना आलेलो आहे.
काय पराभवावर काय कारण मीमांसा तिथे झाली, का पराभव झाला?
त्या कारणामुळे म्हणजे याच्यामध्ये ज्या पद्धतीने बाजार झालेला आहे की महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात घोडाबाजार झालेला आहे आणि त्याच्यावर मी पराभव हा पराभव आहे. आता मी त्याचं आत्मचिंतन करतो आहे. आज आता आमची सेंट्रल कमिटीची मिटिंग चालू आहे, तेवढ्याचसाठी हा विजय झाला असला तरी आम्ही आत्मचिंतन करतो आणि पराभव झाला तरी आम्ही आत्मचिंतन करतो. तर त्याबाबत काय नाही, पुन्हा लढू, त्याच्यात काय फरक येत नाही आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या पद्धतीचं राजकारण नव्हतं, थोड्या प्रमाणात इकडे तिकडे लोक करायचे. आजपर्यंत मी ज्या निवडणुका लढवल्या त्यावेळेला अशी परिस्थिती नव्हती आणि या पद्धतीचं काम घेतलं ते हाऊस मागे ही दोन्ही हाऊस कोण ताब्यात घेईल हे आता जनतेने आणि मतदारांनी विचार करण्याची गोष्ट आहे असं मला वाटतं.
मविआतील महत्वाच्या पक्षांनी, जे घटक पक्ष आहात तुम्ही, वेळोवेळी आता मदत केली, लोकसभा निवडणूक पार पडली त्यावेळेला देखील तुमच्या कार्यकर्त्यांनी या सगळ्या मदत केली. आता तुमच्या तुम्हाला ज्या हवी होती त्यावेळेला ही मदत मिळाली नाही का? गरज सरो वैद्य मरो अशी परिस्थिती सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे का?
नाही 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 मी राष्ट्रवादीच्या बारा मतावर उभा होतो, त्यातलं एक मत फुटलं, फुटली आणि जर मला चार मतं मिळाली असती तर सेकंड प्रेफरन्समध्ये मी जवळजवळ पंचवीस ते तीस मतं आणखीन जास्त घेऊन निवडून आलो असतो. तेच गणित होतं. काँग्रेसनी जर सेकंड प्रेफरन्सची मतं समान वाटली असती किंवा जो एक नंबर त्यांनी शिवसेनेला दिला तो आमचा आग्रह होता. आपण होतात रात्री साडेतीन वाजेपर्यंत काँग्रेसची आणि आमची मिटिंग चालली होती तेव्हा, त्यावेळेला जर ती दिली असती तर निकाल बरोबर होता. मी त्याच मतावर घेऊन, मी चौदा मतावर घेऊनच निवडणूक लढवत होतो. पण हे नाटक बदललेलं आहे आणि ज्या पद्धतीचं मी बरी बोल आज मला पण मला पण अभ्यास करावा लागेल, कारण मला पूर्णपणे अभ्यास नाही आहे. कारण मतदान केंद्रातून माझा निर्णय झाल्यानंतर मी बाहेर पडलो की बरेचसे कार्यकर्ते महाराष्ट्रातून निवडणुकीसाठी निकालासाठी माझ्याकडे आले होते त्यावेळेला, आणि म्हणून दोन चार दिवसात आपण बोलू त्याच्यावर.
प्रज्ञा सातव यांची ज्यावेळी दुसऱ्या पसंतीची मतं गणली जात होती त्यावेळी त्यांची पहिल्या दोन मतामध्ये पहिलं मत हे दुसऱ्या पसंतीचं कृपाल तुमाने यांना होतं, दुसऱ्या मतमोजणीचं दुसऱ्या पसंतीचं मत हे भावना गवळींना होतं. काँग्रेसनं असं का केलं होतं. तुम्हाला वाटतं का की काँग्रेसनं
नाही, काँग्रेसने काय केलं नाहीये. काँग्रेसचे निरीक्षक ठाम होते. माझ्या आग्रहाखातर उलट ते शेवटपर्यंत थांबले, अगदी विधिमंडळात सुद्धा आले होते. पण एवढा प्रभाव होता वर्क ऑर्डर आणि बाकीच्या गोष्टीचा की त्याच्यामध्ये काही करू शकले नाही आहे. मी त्याचा अभ्यास केला नाही आहे की एक नंबर कोणाचा, दोन नंबर कोणाचा, पण त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचं एक अकरा मतावर मिळाली आणि एक मत आम्हाला आमचं एक आहे ते मिळालं.
कालच्या निर्णयानंतर तुमचे कार्यकर्ते हे नाराज झालेले आहेत, त्यांना देखील धक्का
हा, कधीच होत नाही हे, नाराज कधी होत नाही हे.
धक्का बसलेला पाहायला मिळतोय.
अरे अनवाणी फिरणारे कार्यकर्ते आहेत.
तुमच्या पक्षाची पुढची भूमिका काय असणार आहे?
त्या कशाला ती ठरवण्याची पुढची भूमिका आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत आणि माननीय शरद पवारांबरोबर आहोत, या लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये कुठेही बदल होणार नाहीये आणि त्याबाबत यामध्ये आज ती चर्चा नाहीये. आता चोवीस तास, कारण का परवा रात्री तुम्ही पण झोपला नव्हतात, मी पण झोपलो नव्हतो आणि पूर्ण रात्र आपण झोपलो नव्हतो, म्हणून काल मतदान केंद्रात गेलो आणि मी आठ वाजता घरी आल्यावर झोपलो, आता उठलो.
एक शेवटचा
भाई संजय
या या
प्रश्न आहे
नाना पटोले
विधान परिषदेला
भाई भाई संजय राऊतांनी
भाई भाई
या
संजय
शेवटचा प्रश्न आहे.
या
राऊतांनी एक ऑफिशियल स्टेटमेंट केलेलं आहे की काँग्रेसची सात मतं फुटली.
दादा, नाना पटोलेंनी सांगितलं की कारवाई.
मला माहिती नाही, पण मी त्याचा बाहेर आलो तेव्हा हजारो कार्यकर्ते माझे आले होते आणि नंतर मी झोपून गेलो. मी याचा अभ्यास केला नाही, उद्या बोलू आपण, त्याच्यावर मी
नाना
या
अभ्यास करेन.
पटोलेंनी
विधान
भाई माझा
सांगितलंय दादा
परिषदेला या विधान
शेवटचा प्रश्न आहे.
दादा नाना पटोलेंनी सांगितलंय की जे आमदार फुटले त्यांच्यावरती कारवाई करणार.
परिषद निवडणुकीला सामोरे जात
नाना पटोलेंचं तुमच्याशी काही बोलणं झालं का या संपूर्ण निवडणुकीनंतर?
नाही, अरे मी सांगतो झालंच नाहीये. तुमच्याबरोबर तरी बोललो का मी काल? बोललो नाही. बाहेर पडल्यानंतर मी लगेच कॉन्टिंगला जाताना ह्याच्याबरोबर बोललो, मी नंतर बोललोच नाहीये.
पाटील साहेब, तुम्ही सांगताय की राष्ट्रवादी शरद पवारांचा एकमत फुटलं, याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही एनसीपीचं, कारण की शेवटी तुम्ही त्यांचे उमेदवार होता, त्यांची मतं हंड्रेड पर्सेंट मिळणं
हां, मी त्यांच्या उभे त्यांनी मला पुरस्कृत केलं होतं आणि मला मी महाआघाडीचा आणि मी शेका पक्षाचाच उमेदवार आहे.
बरोबर नाही, पण एकमत त्यांचं फुटणं या संदर्भात तुम्ही त्यांच्या पक्ष, कारण की त्यांची हंड्रेड पर्सेंट मतं ही तुम्हाला मिळणं अपेक्षित.
हां, अरे दुनियाची मतं फुटली, आम्हाला मानणारी आमच्या आघाडीतली मतं फुटली तर त्यांना काय एक मताने करतात?
सर, विरोधक
हा,
पाटील साहेब या या
असं म्हणतायत विरोधक असं म्हणतायत की महाविकास आघाडीतील नेते हे घटक पक्ष आहेत त्यांचे, ते पक्षच संपवायला बसलेले आहेत.
असं मला वाटत नाही, असं वाटत नाहीये. एक एक माणूस, एक चार आमदार गेले म्हणून पक्षाचं धोरण बदलतं असं नाहीये, असं होत नसतं.
पाटील साहेब, या निवडणुकीला सामोरं जात असताना महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांना आपण निवडून आणू यासाठी ज्या बैठका व्हाव्या अपेक्षित होत्या, तसा कुठे समन्वयाचा अभाव तुम्हाला वाटला का?
काय बैठका झाल्या ना,
दुसरी एक महत्वाची गोष्ट, आशिष शेलार म्हणतायत की ठाकरे गट आपल्या स्वतःच्या महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना संपवतोय. शिक्षक भारतीच्या जे काही उमेदवार झालं कपिल पाटलांचं विश्वास.
असं मला वाटत नाही. आमची ताकद आम्हाला माहिती आहे. आमचं आम्ही ज्या यांनी करतो की एक जाग एक निवडणूक हरलो किंवा आमदारकी नाही आहे म्हणून आम्ही काही काम करणार थांबत नसतो. आमची भूमिका ठामपणे आहे. पण हे महाराष्ट्राचं चित्र बदलत आहे. गेल्या निवडणुकीमध्ये पण लोकसभेच्या ज्या पद्धतीचा वापर होतोय पैशाचा आणि त्याच्या
भाई, तुम्ही किती जरी मान्य केलं, म्हणजे तुम्ही जरी किती जरी म्हणालात की कार्यकर्ते पण अस्वस्थता आहे. रायगडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या क्लिप्स व्हायरल होतात की शेतकऱ्यांचा आवाज, कामगारांचा आवाज हरपला आहे. अशा पद्धतीनं पराभव आम्हाला मान्य नाही आहे आणि तो व्हायला नको होता. ज्या पद्धतीनं रायगडमध्ये आम्ही महाविकास आघाडीचं काम केलंय, तर आमचा एक नेता जो जयंत पाटील होते ते निवडून यायला हवे होते, अशा प्रकारचे जे एक मेसेज व्हायरल होतात
कार्यकर्त्यांना वाटणार, पण त्याच्यामध्ये काय त्या त्यांच्या भावना आहेत पराभव झाल्यामुळे. पण आपण मी पंचवीस वर्षामध्ये विधिमंडळामध्ये एक प्रभावी एक छोटा आमदार म्हणून काम केलं. पण महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब कष्टकऱ्यांचा आवाज आणि त्यांच्यावर अन्याय होणारा, शोषण होणारं, त्याच्यावर मी सातत्यानं बोलत राहिलो आणि एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून मी सभागृहात काम केलं. आज माझं सभागृह हळहळत आहे. माझे विरोधक सुद्धा सभागृहातले जे सहकारी आहेत ते हळहळतात आणि थोडे आम्ही बेसावध राहिलो. असं वाटलं की याच्यापेक्षा आपण काय करू शकत नाही, आमची ताकद कमी आहे, बघू.
प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोडाबाजार झाला भाई.
पण एक एक दिवस तो दिसतोय ना, मी कशाला बोलतोय, तुम्हाला जास्त माहिती आहे माझ्यापेक्षा काय घोडा बाजार किती आहे ते काय. परंतु याच्यामध्ये आम्ही काय नाराज किंवा निराश होणारे कार्यकर्ते नाही आहोत, याच्यात नक्की आहे. पण मी माननीय पवार साहेबांना धन्यवाद देईन, त्यांनी बराच वेळ माझ्यासाठी खर्च घातला. दिवसातून जवळजवळ दोन तीन वेळा ते कॉन्टॅक्ट करत होते आणि अनेक बैठका आमच्या झाल्या. पण त्यांनी जे जे मला सांगितले होते, हे फसवतील हे फसवतील, ते त्यांचं घडणं कळलं. कारण त्यांनी जवळजवळ सत्तर वर्ष या राज्यामध्ये राजकारण केलेलं आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी अगदी मनापासून आणि या वयामध्ये पण रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत जागत मला साथ दिलेली आहे. हे मी कधी आयुष्यात विसरणार नाही.
त्यांनी जे निष्कर्ष काढले होते किंवा जे काही विश्लेषण केलं होतं तसंच या निवडणुकीमध्ये झालं असं तुम्ही म्हणताय. आता तुम्ही म्हणालात.
नाही नाही तेवढं करेक्ट होणं करेक्ट नाही आहे, पण त्यांनी काही मला टिप्स दिल्या होत्या त्याप्रमाणे झालं नाही आहे. पण मी पण रोज तुम्हाला भेटत होतो. गणित येत आहे की सेकंड प्रेफरन्स मोजला गेला असता तर काँग्रेसचा सेकंड प्रेफरन्स परिपूर्ण माझ्याबरोबर होता. फक्त तीन मतं मला पाहिजे होती, ती तीन मतं मिळाली असती तर विजय शंभर टक्के होता, शंभर टक्के होता. ठीक आहे, आमची तर सेंट्रल
भाई एक शेवटचा शेवटचा भाई, महाविकास आघाडीने तिसरा उमेदवार टाळायला हवा होता असं वाटतं तुम्हाला?
शेवटचा एक प्रश्न दादा.
हा नाही, ती महागास इकडे जवळजवळ एकोणसत्तर मतं होती, ती वाटली असती.
महाविकास आघाडीने तिसरा उमेदवार.
पण सेकंड प्रेफरन्स जो काँग्रेसचा घेतला तो समान वाटला असता तर हे चित्र वेगळं असतं.